मटकीची उसळ हा घरोघरी सर्रास होणारा पदार्थ आहे, पण कधीकधी थोड्या वेगळ्या पद्धतीने एखादा पदार्थ केला तर तो जास्त आवडतो. आज मी माझ्या खास पद्धतीने मटकीची उसळ कशी करायची ते दाखवणार आहे. चला बघूया. नमस्कार, Kanchan Bapat Recipesमध्ये तुमचं स्वागत. अगदी नेहमीचं साहित्य वापरून आपण मटकीची उसळ करणार आहोत. ही पहा, ही मस्त मोड आलेली matki आपण आधी स्वच्छ धुवून या भांड्यात काढू. कुकरमध्ये थोडं पाणी घालून त्यात भांडं ठेवून कुकर गॅसवर ठेवूया. मध्यम गॅसवर फक्त एक शिट्टी करून आपण गॅस बंद केला आहे. आता कुकरची वाफ जिरेपर्यंत आपण बाकी तयारी करू. मिक्सरच्या भांड्यात एक दीड टीस्पून जिरं घालून बारीक करून घेऊ. त्यात दोन तीन टेबलस्पून सुकं किसलेलं खोबरं घालून वाटून घेऊया. हे बघा, जिरं खोबरं हे असं जाडसर वाटलेलं छान लागतं. आता आपण ओला मसाला करूया. या थोड्या कोवळ्या कोथिंबिरीच्या काड्या अगदी बारीक चिरू. या काड्या मिक्सरमध्ये घालू. त्यात दोन कमी तिखट मिरच्यांचे तुकडे घालून बारीक करूया. आपण हा मध्यम आकाराचा कांदा आणि टोमॅटोही उसळीसाठी वापरणार आहोत. आधी आपण यातला अर्धा कांदा अगदी बारीक चिरून घेऊ. उसळीसाठी कांदा असा बारीक चिरून वापरला की उसळ उग्र लागत नाही, तसंच ते फार जास्त परतावंही लागत नाही. हा एवढा कांदा पुरेसा आहे. बाकीचा कांदा आपण बाजूला ठेवू. आपण आता टोमॅटो बारीक चिरून घेऊया. टोमॅटो बारीक चिरला जाण्यासाठी हा असा सेरेटेड नाईफ वापरा. तसंच टोमॅटो असा चांगला घट्ट पकडून चिरा, म्हणजे छान बारीक चिरला जातो. आपली तयारी झाली आहे. आपण पॅनमध्ये एक दीड टेबलस्पून तेल घालू. तेल गरम झालं की मोहरी घालू. मोहरी तडतडली की हळद आणि हिंग घालू. थोडीशी कोथिंबीर आणि कढीपत्ता घालून परतूया. आता आपण फोडणीत बारीक चिरलेला कांदा घालून परतू. कांद्यातलं पाणी थोडं कमी होऊन कांदा किंचित लालसर होईपर्यंत परतायचा आहे. एक दोन मिनटं झाली आहेत, कांदा छान परतला गेला आहे. आता आपण यात टोमॅटो घालून परतूया.
थोडं मीठ घालू, म्हणजे याला पाणी सुटून त्यात टोमॅटो छान मऊ होतील. झाकण ठेवून शिजू देऊया. दोन तीन मिनटं झाली आहेत. आपण झाकण उघडूया. हे बघा, टोमॅटो छान मऊ शिजलेत. अशा हलक्या परतलेल्या कांदा टोमॅटोमुळे उसळीला खूप छान चव येते. आता आपण यात वाटलेला हिरवा मसाला घालून परतू. अशी उसळ जर तुम्हाला काही प्रसादासाठी करायची असेल तर फक्त कांदा वगळून अगदी याच पद्धतीने करू शकता. हे बघा, कांदा टोमॅटो आता छान खमंग झालंय. आता आपण यात वाफवलेली matki घालून परतू. एक वाटी कच्ची matki मोड आणून आपण वापरतोय. आता आपण यात एक दोन वाट्या गरम पाणी घालून ढवळूया. तीन चार मिनटं उसळ उकळली आहे. उसळ आता एवढी पातळ आहे. आता आपण यात बाकी मसाले घालू. एक दीड टेबलस्पून गोडा मसाला घालू. एक टीस्पून गूळ घालू. आधी केलेलं जिरं खोबऱ्याचं वाटण घालून ढवळूया. मसाले घालून थोडी उकळली की उसळ अशी घट्टसर होते. मी या स्टेजला मटकीच्या उसळीत कडीलिंबाची पानं घालते, त्याचा खूप मस्त स्वाद येतो. आता झाकण लावून उसळ थोडी शिजू देऊया. दोन तीन मिनटं झाली आहेत. आपण झाकण उघडू. हे बघा, आता उसळ थोडी घट्टसर झाली आहे. आता कोथिंबीर आणि ओलं खोबरं घातलं की आपली मटकीची उसळ तयार आहे. एवढ्या प्रमाणात चार पाच प्लेट मटकीची उसळ तयार होते. तुम्ही जर Kanchan Bapat recipes हे चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर ते प्लीज सबस्क्राईब करा, वेगवेगळे व्हिडिओज बघा, आवडले तर लाईक करा आणि आपल्या मित्र आणि नातेवाईकांबरोबर शेअरही करा. Happy cooking.